आज आपण अगदी साधे आणि सोप्या पद्धतीत बांगडा मा बांगडा माशाची फिश करी बनवणार आहोत. खूप मस्त लागते ही फिश करी खायला, एकदा नक्की करून बघा या पद्धतीने. ही थोडीशी मालवणी पद्धत आहे बनवायची. पहिले मी एक साधं वाटण करून घेणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. त्याच्यानंतर अर्धा नारळ, इथे मी धने आणि लाल मिरची पावडर लाल मिरच्या भिजत घातल्या होत्या ते घातल्या. धने मी दोन ते तीन चमचे घेतलेत आणि सुक्या मिरच्या मी पाच ते सहा घेतल्यात. आता आपण मच्छी मॅग्नेट करून घेऊया. म्हणजे मच्छीला पहिले मीठ लावून धुवा धुवून धुवून घ्यायची ती, म्हणजे त्याचा जो उग्रवास असतो तो येत नाही. मी इथे डोक्याचं कालवण करणार आहे मच्छीच्या. इथे मी कढई तापत ठेवली. कढईत तीन ते चार चमचे तेल घेऊन तेल छान तापल्यानंतर त्याच्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्यात. एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे मी. त्याच्यानंतर मी इथे वाटण घातलं आहे, जे वाटण करून घेतलं होतं ते घातलं आहे. आता हे वाटण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. वाटण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर हा जो रस्सा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा पातळ करू शकता. मी इथे दोन ग्लास पाणी घातलं आहे. उकळल्यानंतर थोडासा त्याला दाटसरपणा येतो. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा हळद. आता हे सगळं मिक्स करून घेऊन ह्याला उकळून घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर मी ते कोकमाचा रस घातले आहे. कोकम मी भिजत घातली होती पाच ते सात मिनटं आणि त्याचा रस आणि कोकम घातला भिजवून. चवीपुरतं मीठ घालते आहे. चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर ह्याला छान उकळून घेणार आहोत आपण, कारण की आपण हे कच्चंच वाटण घातलं आहे म्हणून ह्याला उकळणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे वाटणाला आणि करीला आपल्या.
उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये बांगड्याची जी डोकी होती ती टाकली आहे. वरतून कोथिंबीर घालते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. या पद्धतीने आपण बांगड्याची फिश करी बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.